सारं जग म्हणताय EVM मध्ये घोटाळा आहे. जर या राज्याचा निवडणूक आयोग असं म्हणत असेल की EVM मध्ये घोटाळा नाही, याचा अर्थ असा आहे की या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. अख्ख्या जगाने EVM नाकारलाय आणि हे शाणे आलेत का? हे उद्या रिटायर होतील हो. राजीव कुमार उद्या निवृत्त होतील. मग मोदी त्यांना एखादं बक्षीस देतील, मोदी आणि अमित शहा. कुठे राज्यपाल करतील, कुठे एखादं केंद्रीय महामंडळ देतील, कुठे राजदूत म्हणून पाठवतील. सध्या हेच सुरू आहे ना. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे न्यायाधीश, घटनात्मक पदावरील व्यक्ती यांच्याकडनं हवी ती कामं करून घ्यायची आणि मग त्यांना त्या बदल्यात निवृत्तीनंतर बक्षिसं द्यायची. महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोटाळा झालेला आहे, तो EVM मध्ये सुद्धा झालाय. हा घोटाळा हरियाणामध्ये झालाय. त्यांनी निवडणूक आयोगानं मस्साजोगला येऊन पाहावं, बसावं, इथे मरकडवाडीला, मस्साजोग ना मरकडवाडीला तिथे येऊन बसावं. आणि मरकडवाडीच्या जनतेची जी मागणी होती की ते स्वखर्चानं बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार होते, मग त्यांना EVM आणि बॅलेट पेपरवरची तफावत दिसली असती राजीव कुमारना. तेच गाव, तेच मतदान करणार बॅलेट पेपरवर, आणि मग त्यांना दिसलं असतं की तफावत काय आहे. या देशातली निवडणूक यंत्रणा ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली आहे, लोकशाही हायजॅक केली आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे लोक आहेत ज्यांनी लोकशाहीचे रक्षण करायचे आहेत ते चाचेगिरी करतायत. म्हणजे चाचे असतात ना, समुद्र चाचे, विमानं पळवतात, बोटी पळवतात. तर दिल्ली निवडणुकीमध्ये सुद्धा मतदार यादीमधला घोटाळा जो महाराष्ट्रात झाला तो दिल्लीमध्ये होतोय, जो हरियाणामध्ये झाला. आपले निवडणूक आयोग त्याच्यावर काहीच बोलत नाही. नावं वगळायची, हजारोच्या संख्येनं नवीन नावं घुसवायची, त्यांच्याकडनं मतदान करून घ्यायचं, हे गेल्या काही काळामध्ये वारंवार सुरू आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, उद्या महानगरपालिका मुंबईमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे. शेषन यांच्यानंतर या देशाला खंबीर निवडणूक आयोग मिळालेला नाही.
राऊतसाहेब, पण जी बैठक बोलावली आहे सर्वपक्षीय वन नेशन वन इलेक्शन संदर्भात, इंडिया अलायन्सचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत का आणि विशेषतः तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत?
एक लक्षात घ्या, वन नेशन वन इलेक्शन हे जेव्हा बिल लोकसभेत आणलं त्याच्यानंतर लोकसभेत ते बिल येऊ शकलं नाही आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटी JPCकडे हे बिल गेलेलं आहे आणि JPCमध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. आज JPCची बैठक आहे, पहिली बैठक आज आहे JPCची आणि इंडिया आघाडीचे सगळे सदस्य त्या बैठकीतले त्यात हजर राहतील. आमच्या पक्षाचे जे सदस्य आहेत ते अनिल देसाई आहेत, ते त्या कमिटीवर आहेत आणि ते आपली भूमिका मांडतील.
नाही, पण अजूनही इंडिया अलायन्स आणि शिवसेना युबीटीचा वन नेशन वन इलेक्शनला विरोध आहे का?
होय, नक्की आमचा विरोध आहे. हे लोकशाही विरोधी आहे, हे घटना विरोधी आहे, हे संविधान विरोधी आहे. भविष्यामध्ये एक पक्ष एकच निवडणूक आणि एक नेता एक निवडणूक, one leader one election, one party one election अशा प्रकारच्या हुकुमशाहीकडे नेणारं हे बिल आहे किंवा ही योजना आहे.
राऊतसाहेब, आता आणखी एक डेव्हलपमेंट येते आहे की NCP Sharad Pawar गटाचे खासदार आपल्याकडे घेण्यासाठी किंवा फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले. जी माहिती मिळते या 7 खासदारांना फोन गेलेली आहे आणि सुप्रिया सुळे यांनी तटकरेंकडेही नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीने अजूनही फोडाफोडीचे राजकारण सुरू आहे.
जोपर्यंत खासदार फुटत नाहीत, पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत अजित पवार गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा, तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा 6वा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. कळलं? त्याचा महाराष्ट्राला काही उपयोग नाहीये, देशाला काहीच उपयोग नाहीये किंवा अजित पवारांना उपयोग नसेल, प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा झाला ना. तुम्ही EVMच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. त्या देशामध्ये तुम्ही काय चालवला? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळ्याकुट्ट्या शाहीत? तेच चाललंय सध्या.
पण राऊत साहेब, जसे एनसीपीचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तसंच शिंदे गटाकडूनही अनेकदा सांगितलं जातं की शिवसेना युबीटीचे खासदार, आमदार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक आहे, किती संपर्कात आहेत ते त्यांनी जाहीर करावं, नावं जाहीर करावी. आमचाही संपर्क आहे त्यांच्या गटाशी असं आम्ही बोललो तर, पण मी बोलणार नाही. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, आज दिल्लीमध्ये राक्षस बसलेले आहेत, त्यांच्याकडे ED, CBI आणि पैसा आहे. त्या भीतीपोटी ही फोडाफोडी सुरू आहे. पण शेवटी भारतीय जनता पक्षाला किती आमदार पाहिजेत, किती खासदार पाहिजेत, त्यांचे भविष्य काय, काय देणार आहेत त्यांना ते, आणि जे जात आहेत सोडून त्यांना काय मिळणार आहे? तुमच्या तोंडावर हाडकच पडणार आहेत ना चघळायला. यात महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान यात काय, याचा काय संबंध येतोय का? अजिबात नाही. आमच्या आमदार आणि खासदारांना फोडण्याचे जरी प्रयत्न झाले किंवा माननीय शरद पवार साहेबांच्या खासदारांना, आमदारांना फोडण्याचे प्रयत्न झाले किंवा होत आहेत असं म्हणूया, याच्यामध्ये मुखवटा कोणाचा गळून पडतोय? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा. अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का? तुमच्यासुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत, लक्षात घ्या, राजकारणातून कधीतरी. तेव्हा तुम्ही काय करणार? या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार आहे. या देशाचे वाट लावणार.
निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालील मांजर आहे असा आरोप मातोश्रीवरील एका उंदराने सकाळीच केलेला आहे. आता पहा, सत्ताधारी हे नेहमीच चुकीचे असतात असे हे आरोप करत असतात आणि कोणी एकेकाळी हे सुद्धा सत्तेमध्ये होते. निवडणूक आयोगावरती यांनी लोकसभेच्या वेळेस सुद्धा आरोप केले होते, विधानसभेच्या वेळेस सुद्धा आरोप केले आणि आता समोर येऊ घातलेल्या कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा यांना यांची हार दिसत आहे, म्हणून यांचं अवसान अगोदरच गळालेलं आहे आणि म्हणून ते निवडणूक आयोगावरती ठपका ठेवत आहेत. यांचे 20 आमदार यांच्या पक्षाचे याच निवडणूक आयोगाने आखलेल्या निवडणुकांद्वारे निवडून आलेले आहेत हे ते विसरत आहेत. जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींची एवढी भीतीच वाटत असेल तर निवडणुका लढूच नका ना, स्पष्टपणे जाहीर करा की आम्ही हरलेलो आहोत म्हणून. उगीच खोटे आरोप कशाला करत बसायचे.